फायनली आम्ही त्या आतमध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता इथे आहे bappa. तर फायनली आम्ही जीवावर उदार होऊन याच्यामध्ये बसलेलो आहोत. ओ my God, मला तर खूप भीती वाटते. हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे UK's World. तर आता वाजले आहे संध्याकाळचे 5:45 आणि आम्ही जात आहोत बदलापूरच्या यात्रेमध्ये. तर इथे काय होतं, मागे गणेश उत्सव चालू होतो, तर आता गणेश जयंती झाली, म्हणजेच आपल्या लाडक्या बाप्पाचा जन्मदिवस असतो तो. तर तेव्हापासून पुढे 10-11 दिवस गणपती बसवले जातात. इकडे कोकणामध्ये पद्धत आहे, आपल्या साईडला नसतं, परंतु मला पण इकडे आल्यावरतीच माहिती झालं. तर मग त्यानिमित्त इथे आपल्या Badlapur ईस्टला जे रेल्वे स्टेशन आहे, तर त्याच्या तिथे गणपती बसवला जातो आणि तिथे साईडला यात्रा भरली जाते. तर मग चला, आता आम्हाला सकाळी जायचं होतं दर्शनाला, कारण की काय होतं, सकाळी गर्दी नसते आणि आज सॅटर्डे संडे म्हटल्यावरती संध्याकाळची गर्दी असणारच आहे दर्शनासाठी. तर मग चला, मागच्या वेळेस पण खूप गर्दीत दर्शन झालेलं. तर मग चला, आता यावर्षी पाहूया, जर का गर्दी नसली तर मग लांबूनच दर्शन घेऊ, मुखदर्शन, आणि मग उद्या वगैरे सकाळी जाऊ. आजच सकाळी जायचं होतं, परंतु काय पॉसिबल झालं नाही. तर मग चला, आणि त्याच्यानंतर यात्रा फिरू. यात्रा काय आपली नॉर्मल असती, खेळणी वगैरे शॉपिंगला असतं, मोठे मोठे पाळणे वगैरे असतात, तर मग ते सगळं असतं. यात्रा म्हणलं की हे तर चालणारच, खायला असतं वेगवेगळ्या प्रकाराचं. तर मग चला, आता आपण निघूयात, आपल्या बाप्पाचं दर्शन घेऊयात आणि पाहूयात यात्रेमध्ये काय काय आहे. तर मग तुम्ही पाहू शकता, आता आम्ही इथे पोहोचलेलो आहोत यात्रेच्या तिथं आणि इथूनच यात्रा स्टार्ट होते. तर तुम्ही पाहू शकता, गेल्या गेल्याच जी मुलगी आहे तर ती इथे स्टंट करत आहे गाण्यांच्या आवाजावरती. तर एवढ्या लहानपणापासून हे सगळं करावं लागतं काही काही मुलींना. तर ही आपल्या इंडियाची सॅड रियालिटी आहे, परंतु खूप वाईट आहे. चालतीये दीदी बघ त्या दोरीवरती. तुम्ही बघू शकता श्रियांची रिॲक्शन. चला, जायचं बाप्पाकडे. त्यानंतर तिथून पुढे आल्यावरती चालू होतं ते शॉपिंगसाठी. तर मंदिराच्या बाहेरच शॉपिंगसाठी असतं. तर इथे पाहतो मी ते फ्लावर्स पॉटचे जे फ्लावर्स वगैरे असतात तर ते होतं. आणि मग तसंच पाहत पाहत थोडंसं पुढं आलो तर इथे लाईन ऑलरेडी चालू होती. तरी यावेळेस कमी गर्दी आहे, नाही तर लास्ट टाईम खूप गर्दी होती. तर मग चला, आता आम्ही लाईनमध्ये थांबलो आणि इथे आपला भगवा फडकत आहे आणि छान डेकोरेशन तर दरवर्षी छान असतं इथलं. मग चला पुढे पाहूयात, बाप्पाचं दर्शन घेऊया. बदलापूरचा राजा. हो, खूप मोठा गणपती आहे.
फायनली आम्ही त्या आतमध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता इथे आहे bappa.
देवाच्या पायाजवळ ठेवायचा आणि पाया पडायचं.
मोरया.
चला चला चला, पटापट चला.
तर मग आताच आमचं छान दर्शन झालं बाप्पाचं आणि आता आम्ही बाहेर आलेलो आहोत. तर हे पाहू शकता तुम्ही, इथे मेन गेट आहे आणि इकडच्या साईडने दर्शनाला एंट्री आहे, म्हणजे डायरेक्ट आपल्याला बाप्पाच्या मूर्तीला हात लावून दर्शन होतं आणि इकडे पुढे आहे ते मुखदर्शन आणि इथून चालू झालं आहे सगळं शॉपिंगचं. तर इथे सगळ्याच गोष्टी भेटतात. तर मग फायनली आता आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहोत. हो ना, एवढा मोठा bappa होता. हो. तर दर्शन झालं आणि दर्शन घेऊन आलं. चपला शोधणं हा एक मोठा टास्क होऊन जातो, त्याच्यामध्ये खूप चपला शोधत बसावं लागतं, हो ना. तर मग चला आता थोडीशी शॉपिंग करतो. पेढे घेतलेत ना आपण? तर मग चला आता थोडी शॉपिंग करतो. काय काय आलं विकायला ते तुमच्यासोबत शेअर करतो. श्रेया, घ्यायची आहे का? कोणासाठी? मला गिफ्ट दे ना, मला गिफ्ट.
डॉल है, रबड़ की बैठने वाली डॉल है।
छान आहे का? आणि यात्रा आहे म्हणल्यावर यात्रेतला खाऊ तर आपल्याला दिसलाच पाहिजे. तर तुम्ही पाहू शकता इथे वेगवेगळ्या प्रकारचा खाऊ आहे.
तर मग चला, आता आम्ही तिकडं फिरून झालं. आता शॉपिंगच्या तिथून थोडीशी खरेदी केली, जास्त नाही केली. आणि आता आम्ही जात आहोत तिकडे खेळण्यांकडे आणि श्रेयांशला पप्पाकडे नाही जायचं, हो ना? पप्पा काही घेत नाही ना तुला? होय बाबा. कोणतं पाहिजे? थांब, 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 थांब. हे बघ, हे बघ, मी बघ कसं दिसते. अरे टायगर आहे तो. मग कोणता वाला आहे? चला चला, पैसे संपले, चला.
ये बेटा, या या काका, ये बेटा, ये ये या.
चल चल, उठ हा.
ये बेटा तू, हा, ये ये.
चल चल चल, ए चल लवकर. झालं झालं, चला.
झालं बेटा, ये.
चप्पल निकालते. आणि इथे आहे ज्वेलरी. तर वेगवेगळ्या प्रकारच्या ज्वेलरी होत्या आणि यात्रा आहे म्हटल्यावरती पाळणे नाही असं कसं होईल? तर मग तुम्ही पाहू शकता, या प्रकारचा हा बेस होता. तर हा पाळणा नाही, वेगळंच आहे. तर फायनली आम्ही जीवावर उदार होऊन याच्यामध्ये बसलेलो आहोत. ओ my God, मला तर खूप भीती वाटते याच्यामध्ये. मला पकडा. <laughs> चालू होतंय. तर आता हे चालू होत आहे. हो. तुमच्या हातात मोबाईल पकडा. तर आता आम्ही चालू करतोय, परंतु टेन्शन आलं. Oh my God, oh my God. आता चालू होत आहे आणि ही आहे वादळापूर्वीची शांतता. गणपती bappa मोरया. हो, हळू घ्या.
उलटा कसं चालू?
आणि श्रेयांश बाहेरून बघत आहे. त्याला आजीकडे ठेवलाय. देवा.
वर्षी आम्हाला बसायला भेटलं नव्हतं, कारण की श्रेयांश खूपच लहान होता. मग आम्ही मागच्या वेळेस कशातच बसलो नव्हतो, हो ना. आणि त्याला पण बसवत होतो आम्ही, पण तो बसत नव्हता. ह्यावेळेस तरी त्याच्यामध्ये त्याने उड्या मारल्या. चला, आता हे स्टार्ट होत आहे. ते असं मध्ये घ्या ना.
अजिबात नाही थांबत आता. आता नाही थांबत ते. खाली बघ. काय होतंय? बसतील का परत? बसतील का परत? परत बसतील का? परत चालतील पाहिजे का? अजिबात नाही.
आणि तुम्ही पाहू शकता यांच्या चेहऱ्यावरचा आनंद. बायकोला त्रासात बघून नवऱ्याला किती आनंद होतो हे तुम्ही पाहू शकता. एकतर मला त्याच्यावरती भीती वाटते, एकतर ऑलरेडी मला हाईट फोबिया आहे आणि त्याच्यामुळे असं उंचावरती किंवा असं फिरताना वगैरे मला तर खूप भीती वाटते, पण बसायची तर हौस असतेच. तर आणि यांचे बघा मनातील इच्छा पूर्ण झाल्या असतील सगळ्या, मला असं ओरडताना पाहून. तर तुम्हाला त्यांच्या चेहऱ्यावरील आनंदावरून हे सगळं स्पष्ट दिसतच असेल. तर यात्रा म्हणल्यावरती काहीतरी खाल्लं तर पाहिजेलच. तर मग आता आम्ही आलोय दाबेलीत. इथं गरमागरम दाबेली रेडी आहे.
हे 40 आहे 30.
तर आता आम्ही खातो इथं मंचुरियन. आणि दाबेलीनंतर आम्ही इथं मंचुरियनचा आस्वाद घेत होतो. तर यम्मी मंचुरियन लागत होतं. लास्ट इयर पण आम्ही हेच खाल्लेलं, यावेळेस पण खाल्लं. तर नमस्कार सगळ्यांना. तर फायनली आम्ही यात्रेतून घरी आलेलो आहोत आणि त्या पाण्यामध्ये बसलो. पाण्या नव्हता, ते गाडी टाईप होतं, असं खालीवर राऊंडमध्येच फिरतं, परंतु असं खालीवर तर एवढी भीती वाटली त्याच्यामध्ये. आधीच मला हाईट फोबिया आहे आणि ते घरी आल्यावरती व्हिडिओ पाहिला, अजून मला असं डोक्यामध्ये असं गरगरतंय. तर थांबा, श्रेयांशला पण यायचंय, तर श्रेयांशला नव्हतं नेलं.
आणि तो दुसऱ्या झुलीमध्ये खेळत होता.
हो, आणि मग मला कशी भीती वाटलेली रे. हो ना. आणि हे पप्पा चांगले मजा घेत होते आहे का नाही, आणि मलाच हसत होते. हो, तर मग चला, माझीच खूप इच्छा होती बसायचं बसायचं, म्हणजे मला असं बसू तर खूप वाटतं, परंतु ना गेल्यावरती खूप भीती वाटते. इमॅजिकल आम्ही गेलेलो तर ते खाली यायचं नाही का, तर मी त्याचं नाव विसरली, तर त्याच्यामध्ये पण एवढी भीती वाटलेली मला, खाली आल्यावर 5-10 मिनटं काही सुधरतच नव्हतं. आणि त्यात तो माणूस म्हणायचा चला पटकन चला पटकन, त्याला म्हणलं अरे कळू दे काहीतरी मग पटकन चालता येईल ना. तर असं तेव्हा पण सीन झालेला. आणि ह्याच्या आधी पण एकदा त्या राऊंडवाल्या झुलेत बसलेलो, त्याच्यात पण खूप भीती वाटलेली, परंतु काय करणार, बसायची तर इच्छा असती तर माझ्या रिॲक्शन तुम्हाला पाहायला भेटतीलच. <laughs> खूप डेंजर आहेत, मलाच पाहून हसायला येते. तर मग चला, तर याच नोटवरती आम्ही आजचा व्हिडिओ इथेच एंड करतो. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि बदलापूरची यात्रा ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाप्पाचं दर्शन छान झालं आणि बाप्पाच्या मूर्तीकडे पाहून जी प्रसन्नता वाटते ना, तर काही सांगायलाच नको. एकदम असं पॉझिटिव्ह फिलिंग्स येतात ना, तर त्या येतात पॉझिटिव्ह वाईब्स. तर खूप छान वाटलं. आणि दरवर्षी मूर्ती खूप छान होती. तर ह्यावेळेस राम आलेत आपल्या इकडे, तर मग तिथे गणपतीच्या हातामध्ये पण बाण होता. आणि उंदीर मामा केवढा मोठा होता,
नाही, छोटा होता.
छोटा होता, आणि एक मोठा होता की तिथे बाप्पाच्या शेजारीच होता.
कुठे?
तर मग छान दर्शन पण छान झालं, एकदम प्रसन्न वाटलं. आम्हाला वाटलेलं टाईम लागला, सॅटर्डे संडेची गर्दी असेल, परंतु नव्हती गर्दी, झालं लवकर दर्शन झालं. तर मग चला, तर कशी वाटली तुम्हाला बदलापूरची यात्रा ते पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला
लाईक करा,
शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत बाय.
तोपर्यंत बाय.